लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
अन्यायाला वाचा फोडून न्याय मिळण्यासाठी दाद मागूनही न्याय मिळत नसल्यामुळं कायदा हातात घेण्याचं खुलं पत्र सामाजिक कार्यकर्ते अरुण खिची यांनी मुख्य सचिव आणि जिल्हाधिकारी यांना पाठवलंय. सत्याला न्याय मिळण्यासाठी कायद्याविषयी प्रामाणिक आणि इमानदार अधिकाऱ्यांची नेमणूक व्हावी किंवा सत्याला न्याय देण्यासाठी हातात कायदा घेण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी अरुण खिच्ची, संस्थापक अध्यक्ष, अरुणोदय क्रांती सेवा संघाच्या वतीने या राज्याचे <clears throat> मुख्यमंत्री, राजशिष्टाचार मंत्री तसेच अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना वारंवार पत्र व्यवहार केला. सदर पत्रातून माझी मागणी एकच होती की सत्याच्या मार्गाने एकतर न्याय द्या किंवा शिक्षा द्या, दोन्हीपैकी कोणतीही एक मागणी माझी मान्य करा. परंतु <clears throat> शासनाने त्या पत्राकडे आज पावे तो कुठेही लक्ष दिलं नाही आणि सातत्याने ह्या कार्यालयातून त्या कार्यालयाकडे, त्या कार्यालयातून त्या कार्यालयाकडे, याच्या पुढे कुठलाही निर्णय शासनाने किंवा प्रशासनाने घेतला नाही. न्यायालयातही गेलो, न्यायालयात बी तीच परिस्थिती मला दिसून आली. कायद्याचा गैरवापर करा आणि न्याय मिळवा. माझी माझा एकच धैर्य होता की न्याय मिळवायचा तर तो सत्याच्याच मार्गाने मिळवायचा, अन्यथा ही हा संघर्ष सुरूच ठेवायचा. सुमारे बारा वर्ष झाले मी शासनाशी पत्रव्यवहार करतोय. त्या पत्रव्यवहारामधून मी स्वतः कायदे आणि नियमाचे ज्ञान प्राप्त करून घेतले आणि त्या अनुषंगाने आपल्या <clears throat> राज्यातील आणि या अहमदनगर शहरातील जी काही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे त्याविरुद्ध दाद मिळवण्याचा प्रयत्न केला. कायद्याचा वापर कसा करावा आणि कसा नाही करावा याबाबत मी वेळोवेळी शासन प्रशासनाशी, मंत्रालयाशी पत्रव्यवहार केला, परंतु त्या पत्राचं दखल शासन शासन म्हणा, प्रशासन म्हणा, कुणीच घेतलं नाही. त्या पत्राला केराची टोपली दाखवली.
<clears throat> म्हणून शेवटी हा निर्णय घेतला की आता एक तर सत्याच्या मार्गाने न्याय मिळवायचा अथवा शिक्षा मिळाली तरी ती भोगायची. माझी मागणी एवढीच आहे की <clears throat> ही जी राजमुद्रा आहे आणि सत्यमेव जयते हे जे ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्याला अनुसरून या राज्याची राज्यव्यवस्था चालवली जात नसेल तर तो अधिकार मला द्यावा, कारण मी त्याचे तंतोतंत पालन केलेले आहे.
सांगा बरोबर.
जर नाही केले तर मी शिक्षा भोगण्यास कोणत्याही चौकशीत तोंड देण्यास माझी तयारी आहे. फक्त आता शासनाने त्याची माझ्या पत्राची दखल घ्यावी आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हे प्रश्न आता उपस्थित करत आहे त्याची दखल या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक किंवा या राज्याचे मंत्री आणि संबंधित मंत्रालय यांनी घेऊन लवकरात लवकर मला हा वापर करायचा किंवा नाही, त्यास काही कायदेशीर अडचण असेल तर तसा मला उत्तर द्यावा. परंतु आज मला एकाही प्रश्नाचे उत्तर देण्यात हे यांची क्षमता नसल्याचेच मला दिसून आले, कारण त्यांचे पत्र जे मला प्राप्त झाले ते <clears throat> कायद्याला अनुसरून नाही आहे.
आता उत्तर नाही आलं तुम्हाला वापरायचं, तुम्ही मागणी करता की मला वापरायला उत्तर द्या.
हो,
जर उत्तर नाही आलं तर मग तुम्ही काय करणार ते सांगा.
पुढची भूमिका काय?
आता म माझं तर असं मत आहे की ते म त्यांच्याकडून उत्तर मिळेल अशी अपेक्षा धरणं म्हणजे माझा मूर्खपणा ठरेल. त्याच्यासाठी आता थेट शासनाच्या समक्ष जायचं आणि हा जो पाठपुरावा मी केला आहे हा पाठपुरावा त्या मंत्र्यांच्या समोर द्यायचा आणि त्याची परवानगी देऊ अथवा न देऊ, या लोकशाहीचं जे ब्रीदवाक्य आहे ते मला टिकवायचं आहे आणि ते राबवायचं आहे. ते फक्त या लोकशाहीच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या हितासाठी वापरायचं आहे, मला स्वतःच्या वैयक्तिक मोठेपणा आणि स्वार्थासाठी नाही.
कुणावरही अन्याय होऊ नये यासाठी सत्याचा मार्ग धरलाय. होणारा अन्याय सहन न करता त्याविरोधात आवाज उठवला, तक्रारी केल्या, कायद्याचा गैरवापर केला नाही. मात्र बेकायदेशीर वागणाऱ्यांना संरक्षण मिळत असल्याची खंत व्यक्त करत कायद्याप्रमाणे न्याय मिळण्याची अपेक्षा खिची यांनी व्यक्त केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझा समोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.